देशात पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार सत्तेत आल्यास आगामी काळात पुन्हा निवडणुका होणार नाहीत, अशी भीती काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केली. सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या मेळाव्यात ते बोलत होते. 2014 नंतर आलेलं सरकार हे वेगळ्या वाटेवर वाटचाल करत असून ही निवडणूक आगामी काळात देशाची दिशा ठरवणारी असेल, असं काँग्रेसचे विधिमंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात म्हणाले. भाजपाला रोखणं हे महाविकास आघाडीचं लक्ष्य असून पहिल्या टप्प्यातल्या मतदानातून सकारात्मक चित्र दिसून आल्याचं थोरात यावेळी म्हणाले. तर देशात भाजपानं पक्षफोडीचं राजकारण केल्याचा आरोप काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळी केला. भाजपानं साम, दाम, दंड, भेद सर्व प्रकारच्या नीतींचा वापर करून सर्वोच्च पातळीवर पक्षफोडीचं राजकारण केल्याचा आरोप त्यांनी केला. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसच्या केंद्रीय निवडणूक समितीनं आज मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांच्या नावाची घोषणा केली. उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून त्यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे.